नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. एक्क्याण्णव पॉईंट सहा केडीएम दागिने, बावीस आणि चोवीस कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद पंचवीस सत्त्याण्णव चौऱ्याहत्तर. एक वेळ अवश्य भेट द्या.
रमजान ईद निमित्त अभिजित पाटील मित्र परिवार यांच्या वतीने दुधाचे करण्यात आले वाटप. चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी विठ्ठल परिवाराची जपली परंपरा. सामाजिक सलोख्याचे दर्शन पाटील यांच्यात आले दिसून. पहा सविस्तर वृत्त. मुस्लिम बांधवांचा सर्वात मोठा सण म्हणून ओळखला जाणारा रमजान ईद सणाच्या निमित्ताने अकरा एप्रिल रोजी पंढरपूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील मित्र परिवार यांच्या वतीने मुर्शिद बाबा दर्गा, कालिकादेवी चौक येथे दर्गाजवळ वाटप करण्यात आले. तसेच यंदाच्या वर्षी देखील रमजान ईदच्या निमित्ताने अभिजित पाटील मित्र परिवाराच्या वतीने दूध वाटपाचे नियोजन करण्यात आले. कालिकादेवी परिसरातील त्याचप्रमाणे त्या लगत असलेल्या बागवान मोहल्ल्यामधील मुस्लिम बांधवांनी या दूध वाटपाचा लाभ घेतला. सणानिमित्त दूध जास्त प्रमाणात लागत असल्याने अनेकांची दूध गोळा करण्यासाठी तारंबळ होते, परंतु नाममात्र दरामध्ये दूध उपलब्ध करून दिल्याबद्दल तमाम मुस्लिम बांधव अभिजित आबा मित्र पाटील मित्र परिवाराला धन्यवाद देत आहेत. हिंदू मुस्लिम एकोप्याचे शहर म्हणून ओळखले जाणारे पंढरपूर शहर तसेच मंगळवेढा शहरामधील मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या निमित्ताने इफ्तार पार्टी देऊन सामाजिक कार्यात पाटील यांनी खारीचा वाटा उचलला असल्याचे दिसून आले. दूध वाटप तेथील दूध वाटप केंद्रावर झालेल्या मुस्लिम बांधवांनी सांगितले.